नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. धर्मदाय आयुक्त भरतीचा निकाल कालच जाहीर करण्यात आला आणि त्यामध्ये जी काही गुणवत्ता यादी आहे ती प्रसिद्ध करण्यात आली. आपला जो रॉ स्कोर होता तो सुद्धा त्यांनी प्रसिद्ध केला आणि त्यासोबतच आपला जो काही नॉर्मलायझेशन झालेला स्कोर आहे तो सुद्धा आपल्याला माहीत पडलेला दिसतो. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नेमका रिझल्ट लागला कसा, किती मार्क्स विद्यार्थ्यांचे वाढले आणि कट ऑफबद्दल काय अपेक्षित असू शकतं त्याबद्दल डिस्कशन करणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशीच नवनवीन माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असते. त्यापूर्वी पहा विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाची बाब म्हणजे काय, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी न्यायालय भरतीचा फॉर्म भरलेला असेल त्यासाठी आपण टेस्ट सिरीज लॉन्च केलेली आहे आणि त्यावर सध्या ऑफर सुरू आहे. जी काही शिपाई पदाची टेस्ट सिरीज आहे ती तुम्ही शंभर ऐवजी फक्त साठ रुपयामध्ये घेऊ शकता आणि जी लिपिक पदाची टेस्ट सिरीज आहे ती तुम्ही दोनशे ऐवजी एकशे वीस रुपयामध्ये घेऊ शकता. सध्या ऑफर सुरू आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना टेस्ट सिरीजसाठी नाव नोंदणी करायची असेल त्यांनी दिलेल्या नंबरवर कॉल करायचा आहे आणि आत्ताच आपल्या नावाची नोंदणी करून घ्यायची आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आता आपण थेट रिझल्टवर आलेलो आहोत. ही जी पी डी एफ आहे रिझल्टची ती आपण ऑलरेडी कालच ग्रुपला टाकलेली होती आणि त्यासोबतच डिसेंडिंग ऑर्डरवाली पी डी एफसुद्धा आज सकाळी आपण ती टाकून दिलेली आहे. त्यावरून तुम्ही तुमचा रँकसुद्धा चेक करू शकता. आता सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही ज्या पदासाठी फॉर्म भरला होता त्या पदाचं नाव, त्यानंतर तुमची कॅटेगरी आणि तुम्हाला मार्क्स किती आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायचं आहे. त्यासोबतच नॉर्मलायझेशनमुळे तुमच्या मार्कांमध्ये किती बदल झाला तेही तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, म्हणजे इतर विद्यार्थ्यांनासुद्धा थोडाफार अंदाज त्यावरून येऊ शकतो. सर्वात प्रथम त्यांनी निकाल जाहीर केला. निकालामध्ये जे काही नॉर्मलायझेशनचं सूत्र आहे ते पहिल्या पेजवर त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर पुढे जर आपण पाहिलं तर पुढे आपल्याला शिफ्ट वाईजसुद्धा ॲनालिसिस त्यांनी दिलं की नॉर्मलायझेशन कशाच्या बेसिसवर झाला किंवा किंवा किती कॅरी आउट करण्यात आले त्याची माहितीसुद्धा या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. नंतर जर आपण खाली आलो तर पुन्हा आपल्याला सूत्रामध्ये एक्सप्लेन करून त्यांनी सांगितलं आहे. इथे इथून सुरू होते आपली मेरिट लिस्ट. तर मेरिट लिस्टमध्ये सर्वात प्रथम जे आहे ते customise score reports for the post of office of charity commissioner Maharashtra state Mumbai. तर या ठिकाणी जो काही निकाल आहे तुमचा तो जाहीर करण्यात आला. पहिले आहे सिरियल नंबर, त्यानंतर आहे तुमचा रोल नंबर, नंतर आहे ॲप्लिकंट नेम, नंतर आहे आपलं mark after objection, raw score म्हणजे जो सेकंड रिस्पॉन्स शीटनुसार तुमचा जो काही फायनल स्कोर होता तो त्यांनी दिला आहे. त्यानंतर प्रो रेटेड मार्क्स आहेत आणि सर्वात शेवटी आहे मार्क्स आफ्टर नॉर्मलायझेशन, म्हणजे तुमच्या निवडीसाठी जे मार्क्स ग्राह्य धरले जातील ते असतील शेवटच्या रकान्यातले. शेवटचा जो काही कॉलम आहे त्यामधील मार्क्स हे निवडीसाठी तुमचे ग्राह्य धरले जाणार आहे. पहिला विद्यार्थी जर आपण पाहिला तर एकशे अठ्ठावन्न प्रोरेटेड स्कोर होता, म्हणजे मार्क आफ्टर ऑब्जेक्शन जर आपण पाहिलं तर एकशे अठ्ठावन्न त्या विद्यार्थ्याचा रॉ स्कोर होता. नंतर बदल किती झालेला आहे तर तो झालेला आहे एकशे सहासष्ट, म्हणजे साधारणतः आठ प्लस मार्क्स या ठिकाणी नॉर्मलायझेशनमुळे या विद्यार्थ्याचे वाढलेले आपल्याला दिसतात. दुसऱ्या क्रमांकाचा विद्यार्थी जर आपण पाहिला तर ऐंशी मार्क्स होते म्हणजे रॉ स्कोर. त्यानंतर चौऱ्याहत्तर मार्क झालेले आहे, म्हणजे सहा मार्कांची घसरणसुद्धा या ठिकाणी आपल्याला कमी झालेली पाहायला मिळते. म्हणजे काही विद्यार्थ्यांचे मार्क्स वाढले सुद्धा आणि काही विद्यार्थ्यांचे मार्क्स हे कमी सुद्धा झालेले आहेत. दोन्हीही या ठिकाणी बाब आपल्या लक्षात येते. म्हणून तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे की तुमच्या मार्कांमध्ये किती वाढ झाली. साधारणतः इथे जर आपण पाहिले तर कोणाचे दोन वाढले, कोणाचे चार वाढले, कोणाचे सहा कमी झाले, कोणाचे सात वाढले, कोणाचे आठ वाढले, इव्हन दहा मार्कांपर्यंतची वाढ सुद्धा आपल्याला या लिस्टमध्ये किंवा या रिझल्टमध्ये पाहायला मिळालेली आहे. नॉर्मलायझेशनचा परिणाम हा या आपल्या रिझल्टवर होताना आपल्याला दिसतो. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, ही जी लिस्ट आहे या लिस्टमध्ये आता काय काय गोष्टी मेन्शन नाही. बरेच विद्यार्थ्यांचे काल मेसेजसुद्धा आले की नेमका कट ऑफ काय लागू शकतो किंवा आमचं सिलेक्शन होईल किंवा नाही, आम्हाला इतके इतके मार्क्स आहेत. तर पहा, सर्वात प्रथम तुम्हाला डाउनलोड काय करायचं आहे, डिसेंडिंग ऑर्डरवाली लिस्ट. त्यामध्ये तुम्हाला तुमचा रँक कळून जाईल, पहिली बाब. दुसरी बाब म्हणजे काय, तर या ठिकाणी त्यांनी कॅटेगरी मेन्शन केलेली नाही, विद्यार्थ्याची कॅटेगरी मेन्शन नाही, मेल फिमेल मेन्शन नाही, म्हणजे त्यावरून आपल्याला स्पष्ट दिसत नाही की नेमका विद्यार्थी कोणत्या कॅटेगरीचा आहे. सुरुवातीचे जे काही टॉपर्स राहतील त्यांची निवड तर ओपनमधूनच होणार आहे, ओपन कॅटेगरीमधूनच. सुरुवातीला जे, जे रँकमध्ये फर्स्ट राहतील त्यांची निवड ही ओपनमधून होईल, पण मात्र त्यानंतर जी विद्यार्थ्याची निवड होत असते ती कॅटेगरी वाईज होत असते. म्हणजे O B C, S C, S T त्यांच्या जागा किती आहे आणि त्या प्रमाणात विद्यार्थी बोलावल्या जातात. साधारणतः एक जागा जर असली तर तीन विद्यार्थी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलं जातं. सध्याची स्थिती जर आपण पाहिली तर सध्या ही लागलेली आहे फक्त मेरिट लिस्ट, ज्याला आपण गुणवत्ता यादी असं म्हणत असतो. सध्या जी लागलेली आहे ती फक्त मेरिट लिस्ट आहे. यानंतर आपल्याला तात्पुरती सिलेक्शन लिस्ट दिसणार आहे, ज्याला आपण टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्ट असं म्हणत असतो. आणि या टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्टमध्ये एकास दोनचा, एकास तीनचा, एकास चारचा, कधी कधी एकास पाचचा रेशोसुद्धा घेतला जातो. म्हणजे एका जागेसाठी जवळपास तीन विद्यार्थी तर हमखास बोलवल्या जातात. म्हणून जर तुमचं नाव आलं या लिस्टमध्ये तर तुम्हाला जावं लागणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्याच्यानंतर मगच लागणार आहे फायनल सिलेक्शन लिस्ट. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, राहिला प्रश्न कट ऑफचा, तर कट ऑफ तुम्हाला कोणीही सांगू शकत नाही. तुमची रँक किती आहे ते तुम्ही चेक करा, त्या रँकनुसार तुमचा स्कोअर किती येतोय ते तुम्ही पहा. आणि यामध्ये कॅटेगरी मेन्शन नसल्या कारणाने कोणीही ते सांगू शकत नाही की नेमका कोणत्या कॅटेगरीचा विद्यार्थी हा टॉपला आहे. पण जे सुरुवातीला असतील, ज्यांची रँक चांगली आहे, जे सुरुवातीच्या काही मुलांमध्ये असतील किंवा मुलींमध्ये असतील, तर त्यांची निवड हमखास ओपन कॅटेगरीमधून होणार आहे. म्हणून सध्या फक्त आपण ओपनचा अंदाज काढू शकतो, इतर कॅटेगरीचा अंदाज आपण काढू शकत नाही. तरीही तुम्ही एकदा काय करा, तुमच्या ज्या काही जागा असतील त्या तुम्ही रिवाईज करा. ऑफिशियलची जाहिरात आहे ती डाउनलोड करून तुमच्या कॅटेगरी वाईज आणि जे काही सर्वसाधारण असाल किंवा इतर काही कॅटेगरीमधून असाल त्यासाठी असणाऱ्या जागा पहा, तुमची रँक पहा आणि त्यावरून स्वतःच तुम्ही अंदाज ठरवू शकता. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत कमेंट केलेली नसेल त्यांनी त्यांचा स्कोरसुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचा आहे आणि त्यासोबत तुमची कॅटेगरीसुद्धा आवर्जून मेन्शन करायची आहे, म्हणजे इतर विद्यार्थ्यांना त्याचा अंदाज येऊन जाईल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, कालच त्यांच्याकडून निकाल जाहीर करण्यात आला, नॉर्मलायझेशनसुद्धा झालेलं आहे. तुम्हाला काय वाटतंय, नॉर्मलायझेशनचा विद्यार्थ्यांना बेनिफिट होतोय की नुकसान होतंय, तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. धर्मादाय आयुक्त भरतीचा निकाल कालच जाहीर करण्यात आला आणि त्यामध्ये जी काही गुणवत्ता यादी आहे ती प्रसिद्ध करण्यात आली. आपला जो रॉ स्कोर होता तो सुद्धा त्यांनी प्रसिद्ध केला आणि त्यासोबतच आपला जो काही नॉर्मलायझेशन झालेला स्कोर आहे तो सुद्धा आपल्याला माहीत पडलेला दिसतो. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नेमका रिझल्ट लागला कसा, किती मार्क्स विद्यार्थ्यांचे वाढले आणि कट ऑफबद्दल काय अपेक्षित असू शकतं त्याबद्दल डिस्कशन करणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशीच नवनवीन माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असते. त्यापूर्वी पहा विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाची बाब म्हणजे काय, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी न्यायालय भरतीचा फॉर्म भरलेला असेल त्यासाठी आपण टेस्ट सिरीज लॉन्च केलेली आहे आणि त्यावर सध्या ऑफर सुरू आहे. जी काही शिपाई पदाची टेस्ट सिरीज आहे ती तुम्ही शंभर ऐवजी फक्त साठ रुपयामध्ये घेऊ शकता आणि जी लिपिक पदाची टेस्ट सिरीज आहे ती तुम्ही दोनशे ऐवजी एकशे वीस रुपयामध्ये घेऊ शकता. सध्या ऑफर सुरू आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना टेस्ट सिरीजसाठी नाव नोंदणी करायची असेल त्यांनी दिलेल्या नंबरवर कॉल करायचा आहे आणि आत्ताच आपल्या नावाची नोंदणी करून घ्यायची आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आता आपण थेट रिझल्टवर आलेलो आहोत. ही जी पी डी एफ आहे रिझल्टची ती आपण ऑलरेडी कालच ग्रुपला टाकलेली होती आणि त्यासोबतच डिसेंडिंग ऑर्डरवाली पी डी एफसुद्धा आज सकाळी आपण ती टाकून दिलेली आहे. त्यावरून तुम्ही तुमचा रँकसुद्धा चेक करू शकता. आता सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही ज्या पदासाठी फॉर्म भरला होता त्या पदाचं नाव, त्यानंतर तुमची कॅटेगरी आणि तुम्हाला मार्क्स किती आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायचं आहे. त्यासोबतच नॉर्मलायझेशनमुळे तुमच्या मार्कांमध्ये किती बदल झाला तेही तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, म्हणजे इतर विद्यार्थ्यांना सुद्धा थोडाफार अंदाज त्यावरून येऊ शकतो. सर्वात प्रथम त्यांनी निकाल जाहीर केला. निकालामध्ये जे काही नॉर्मलायझेशनचं सूत्र आहे ते पहिल्या पेजवर त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर पुढे जर आपण पाहिलं तर पुढे आपल्याला शिफ्ट वाईज सुद्धा ॲनालिसिस त्यांनी दिलं की नॉर्मलायझेशन कशाच्या बेसिसवर झाला किंवा किंवा किती कॅरी आउट करण्यात आले त्याची माहिती सुद्धा या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. नंतर जर आपण खाली आलो तर पुन्हा आपल्याला सूत्रामध्ये एक्सप्लेन करून त्यांनी सांगितलंय. इथे इथून सुरू होते आपली मेरिट लिस्ट. तर मेरिट लिस्टमध्ये सर्वात प्रथम जे आहे ते customise score reports for the post of office of charity commissioner Maharashtra state Mumbai. तर या ठिकाणी जो काही निकाल आहे तुमचा तो जाहीर करण्यात आला. पहिले आहे सिरियल नंबर, त्यानंतर आहे तुमचा रोल नंबर, नंतर आहे ॲप्लिकंट नेम, नंतर आहे आपलं mark after objection, raw score म्हणजे जो सेकंड रिस्पॉन्स शीटनुसार तुमचा जो काही फायनल स्कोर होता तो त्यांनी दिला आहे. त्यानंतर प्रो रेटेड मार्क्स आहेत आणि सर्वात शेवटी आहे मार्क्स आफ्टर नॉर्मलायझेशन, म्हणजे तुमच्या निवडीसाठी जे मार्क्स ग्राह्य धरले जातील ते असतील शेवटच्या रकान्यातले. शेवटचा जो काही कॉलम आहे त्यामधील मार्क्स हे निवडीसाठी तुमचे ग्राह्य धरले जाणार आहे. पहिला विद्यार्थी जर आपण पाहिला तर एकशे अठ्ठावन्न प्रोरेटेड स्कोर होता, म्हणजे मार्क आफ्टर ऑब्जेक्शन जर आपण पाहिलं तर एकशे अठ्ठावन्न त्या विद्यार्थ्याचा रॉ स्कोर होता. नंतर बदल किती झालेला आहे तर तो झालेला आहे एकशे सहासष्ट, म्हणजे साधारणतः आठ प्लस मार्क्स या ठिकाणी नॉर्मलायझेशनमुळे या विद्यार्थ्याचे वाढलेले आपल्याला दिसतात. दुसऱ्या क्रमांकाचा विद्यार्थी जर आपण पाहिला तर ऐंशी मार्क्स होते म्हणजे रॉ स्कोर. त्यानंतर चौऱ्याहत्तर मार्क झालेले आहे, म्हणजे सहा मार्कांची घसरणसुद्धा या ठिकाणी आपल्याला कमी झालेली पाहायला मिळते. म्हणजे काही विद्यार्थ्यांचे मार्क्स वाढले सुद्धा आणि काही विद्यार्थ्यांचे मार्क्स हे कमी सुद्धा झालेले आहेत. दोन्हीही या ठिकाणी बाब आपल्या लक्षात येते. म्हणून तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे की तुमच्या मार्कांमध्ये किती वाढ झाली. साधारणतः इथे जर आपण पाहिले तर कोणाचे दोन वाढले, कोणाचे चार वाढले, कोणाचे सहा कमी झाले, कोणाचे सात वाढले, कोणाचे आठ वाढले, इव्हन दहा मार्कांपर्यंतची वाढ सुद्धा आपल्याला या लिस्टमध्ये किंवा या रिझल्टमध्ये पाहायला मिळालेली आहे. नॉर्मलायझेशनचा परिणाम हा या आपल्या रिझल्टवर होताना आपल्याला दिसतो. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, ही जी लिस्ट आहे या लिस्टमध्ये आता काय काय गोष्टी मेन्शन नाही. बरेच विद्यार्थ्यांचे काल मेसेजसुद्धा आले की नेमका कट ऑफ काय लागू शकतो किंवा आमचं सिलेक्शन होईल किंवा नाही, आम्हाला इतके इतके मार्क्स आहेत. तर पहा, सर्वात प्रथम तुम्हाला डाउनलोड काय करायचं आहे, डिसेंडिंग ऑर्डरवाली लिस्ट. त्यामध्ये तुम्हाला तुमचा रँक कळून जाईल, पहिली बाब. दुसरी बाब म्हणजे काय, तर या ठिकाणी त्यांनी कॅटेगरी मेन्शन केलेली नाही, विद्यार्थ्याची कॅटेगरी मेन्शन नाही, मेल फिमेल मेन्शन नाही, म्हणजे त्यावरून आपल्याला स्पष्ट दिसत नाही की नेमका विद्यार्थी कोणत्या कॅटेगरीचा आहे. सुरुवातीचे जे काही टॉपर्स राहतील त्यांची निवड तर ओपनमधूनच होणार आहे, ओपन कॅटेगरीमधूनच. सुरुवातीला जे, जे रँकमध्ये फर्स्ट राहतील त्यांची निवड ही ओपनमधून होईल, पण मात्र त्यानंतर जी विद्यार्थ्याची निवड होत असते ती कॅटेगरी वाईज होत असते, म्हणजे O B C, S C, S T त्यांच्या जागा किती आहे आणि त्या प्रमाणात विद्यार्थी बोलावल्या जातात. साधारणतः एक जागा जर असली तर तीन विद्यार्थी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवल्या जातात. सध्याची स्थिती जर आपण पाहिली तर सध्या ही लागलेली आहे फक्त मेरिट लिस्ट, ज्याला आपण गुणवत्ता यादी असं म्हणत असतो. सध्या जी लागलेली आहे ती फक्त मेरिट लिस्ट आहे. यानंतर आपल्याला तात्पुरती सिलेक्शन लिस्ट दिसणार आहे, ज्याला आपण टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्ट असं म्हणत असतो. आणि या टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्टमध्ये एकास दोनचा, एकास तीनचा, एकास चारचा, कधी कधी एकास पाचचा रेशोसुद्धा घेतला जातो. म्हणजे एका जागेसाठी जवळपास तीन विद्यार्थी तर हमखास बोलवल्या जातात. म्हणून जर तुमचं नाव आलं या लिस्टमध्ये तर तुम्हाला जावं लागणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्याच्यानंतर मगच लागणार आहे फायनल सिलेक्शन लिस्ट. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, राहिला प्रश्न कट ऑफचा, तर कट ऑफ तुम्हाला कोणीही सांगू शकत नाही. तुमची रँक किती आहे ते तुम्ही चेक करा, त्या रँकनुसार तुमचा स्कोअर किती येतोय ते तुम्ही पहा. आणि यामध्ये कॅटेगरी मेन्शन नसल्या कारणाने कोणीही ते सांगू शकत नाही की नेमका कोणत्या कॅटेगरीचा विद्यार्थी हा टॉपला आहे. पण जे सुरुवातीला असतील, ज्यांची रँक चांगली आहे, जे सुरुवातीच्या काही मुलांमध्ये असतील किंवा मुलींमध्ये असतील, तर त्यांची निवड हमखास ओपन कॅटेगरीमधून होणार आहे. म्हणून सध्या फक्त आपण ओपनचा अंदाज काढू शकतो, इतर कॅटेगरीचा अंदाज आपण काढू शकत नाही. तरीही तुम्ही एकदा काय करा, तुमच्या ज्या काही जागा असतील त्या तुम्ही रिवाईज करा. ऑफिशियलची जाहिरात आहे ती डाउनलोड करून तुमच्या कॅटेगरी वाईज आणि जे काही सर्वसाधारण असाल किंवा इतर काही कॅटेगरीमधून असाल त्यासाठी असणाऱ्या जागा पहा, तुमची रँक पहा आणि त्यावरून स्वतःच तुम्ही अंदाज ठरवू शकता. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत कमेंट केलेली नसेल त्यांनी त्यांचा स्कोरसुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचा आहे आणि त्यासोबत तुमची कॅटेगरीसुद्धा आवर्जून मेन्शन करायची आहे, म्हणजे इतर विद्यार्थ्यांना त्याचा अंदाज येऊन जाईल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, कालच त्यांच्याकडून निकाल जाहीर करण्यात आला, नॉर्मलायझेशनसुद्धा झालेलं आहे. तुम्हाला काय वाटतंय, नॉर्मलायझेशनचा विद्यार्थ्यांना बेनिफिट होतोय की नुकसान होतंय, तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.